मॅडम, दोन्ही प्रश्न आपण बघितले. भाजपचं असं म्हणणं आहे की भाजप या सर्वेपेक्षा वेगळे निकाल या ठिकाणी लागू शकतील, हा कल फक्त आहे. कसं बघता या दोन्ही प्रश्नांकडे? आणि जे राज्यातलं मागच्या पाच वर्षांमधलं जे राजकारण आहे ढवळून निघालेलं, त्याचा परिणाम कुठेतरी या सगळ्यावर होताना दिसतोय का? काय कसं बघताय?
नक्कीच मला वाटतं की अजित जी जी जे म्हणाले तसं त्यांनाच नाही तर प्रत्येक पक्षाला आपल्यासाठी एक जागांचा मोठा अंदाज अपेक्षित कर केला पाहिजे. हे प्रत्येकाला फ्रीडम आहे, लोकशाहीमध्ये ते स्वातंत्र्य ते त्यांनी जरूर करावं. पण या निमित्ताने सॅम्पल, कारण ते पहिल्या सत्रात नव्हते, तर कुठल्याही सर्वेचं जे काही सॅम्पल आपण कलेक्ट करतो ते रिप्रेझेंटेटिव्ह असतं आणि महाराष्ट्रातनं चौतीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर लोकांपर्यंत सकाळच्या टीमने जाण्याचा प्रयत्न केलाय.
हम्म हम्म
तुम्हाला जसा तुमच्या ग्राउंडवर जाणाऱ्या कार्यकर्त्यांचा अभिमान आहे तसं इथे मी आवर्जून नोंदवते की तीन हजारपेक्षा जास्त स्ट्रिंजर्स आणि बातमीदारांचं आमचं राज्यभरातलं नेटवर्क आहे. त्यांनी वन टू वन लोकांशी जाऊन संवाद साधून आपल्यासमोर हे कल आणलेले आहेत.
हम्म
त्यामुळे आत्ता महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना काय वाटतंय, मला वाटतं की आम्ही काही निकाल जाहीर करत नाही आहोत, पण आम्ही तुम्हाला कल सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर लोकांना नेमकं काय वाटतंय, त्यांचे त्यांना महत्त्व कशाला वाटतंय, त्यांच्या मनात नाराजी आहे, हे तुम्ही नक्की याच्यातनं समजून घ्याल. मागे मगाशी आपण जो ट्रेंड बघितला पार्टी वाईज आणि आता जे दोन कल आपल्याला संदीपजींनी स्क्रीनवर दाखवले, याचं एकत्रित विश्लेषण करताना मी असं समराईज करेन की आता जी काही राजकीय परिस्थिती तयार झालेली आहे याच्यामध्ये आणि दोन हजार एकोणीसशे पक्षाला मिळालेले प्रत्येकाच्या आकडेवारी बघितले तर भारतीय जनता पक्षाने गेन केलेलं दिसतं आत्ताच्या कलामध्ये, काँग्रेसनेही एका प्रमाणात गेन केलेलं आहे.
हम्म हम्म अगदी
ज्या दोन प्रादेशिक पक्षांमध्ये फूट पडलेली आहे, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं तुलनेने कमी नुकसान झालेलं आत्ताच्या कलामध्ये दिसतं, पण शिवसेनेचं मात्र मोठ्या प्रमाणात वोट डिवाइड झालेलं आपल्याला आत्ताच्या कलामध्ये दिसतं.
हम्म
एकीकडे भारतीय जनता पक्ष कदाचित त्यांच्या संघटन कौशल्यामुळे असेल, त्यांच्या पक्षाच्या रचनेमुळे असेल, त्यांना ग्रोथ मिळालेली दिसते, पण हेही वास्तव आहे की त्यांच्या मित्रपक्षांना, म्हणजे शेवटी तुम्ही काय पॉलिटिक्स करून त्यांना सत्तेत आणला हा भाग वेगळा, पण निवडणुकीच्या राजकारणात जाताना त्या प्रत्येकाला आपलं पॉलिटिक्स करून स्वतःचा एक बेस लोकांमध्ये तयार करायला लागणार आहे, स्वतःच्या भोवती एक जनमत उभं करायला लागणार आहे.
हम्म हम्म
त्यामध्ये आता भाजपचे मित्रपक्ष यशस्वी होताना दिसत नाही.
अगदी हम्म
या उलट महाविकास आघाडीची पुरेशी तयारी नसतानाही जनमताचा कौल आपल्याला त्यांच्या बाजूने दिसतो.
अगदी हा कल महाविकास महाविकास आघाडीच्या बाजूने थोडासा कल अधिक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
शेवट
शीतल मॅडम, मी थोडंसं तुम्हाला थांबवतोय, सम्राट सरांच्याकडे जातोय, वेळ कमी आहे अजितजी आपल्याकडे. सम्राट सर, आपण बघतोय की कुठेतरी पूर्ण निष्कर्ष किंवा पूर्ण महासर्वे आपण बघितला, हा कल आहे, कौल नाही, निकाल यापेक्षा वेगळे असतील तो भाग नाही, पण आता सध्या महाराष्ट्राचा मूड जर आपण बघितला तर राजकीय घडामोडी किंवा एकंदरीत ज्या पाच वर्षामध्ये दोन हजार चौदा आणि एकोणीस पेक्षा दोन हजार चोवीस ची जी परिस्थिती आहे ती पूर्णपणे वेगळी असणार आहे. जे नेत्यांची जी खिचडी झालेली आहे, पक्षांची जी खिचडी झाली आहे, या सगळ्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर दहा वर्षातली अँटी इन्कम्बन्सी जी आपण म्हणतो त्या सगळ्याचा परिणाम, या सगळ्याचा समारोप करत असताना काय विश्लेषण कराल संपूर्ण दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक?
संदीप, यातला सर्वेचा एक फक्त जो शेवटचा मुद्दा मी अजित बोलले त्याचा एक समारोप आधी करतो.
हम्म हम्म
प्रत्येक राजकीय पक्ष सुद्धा एक सर्वेक्षण करतं का अचानक कुणाला उमेदवारी देत नाही.
अगदी
त्यावेळी काय मतदारसंघात चार लाख आहेत म्हणून चार लाख लोकांच्या दारात आपण जात नाही, त्यामुळे एक सॅम्पल साईज ठरवून आपण Survey करतो.
हम्म
त्यामुळे हा एक पार्ट झाला. दुसरा, हा आत्ता जे महाराष्ट्रातलं वातावरण आहे त्या वातावरणामध्ये ज्यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि एक उद्धव ठाकरे हे ज्यावेळी एकत्र येतात त्यांना ज्यावेळी वंचितचं पाठबळ मिळतं त्यावेळी महाराष्ट्रातलं चित्र हे भाजप आणि एनडीए साठी म्हणून पोषक नसतं. एनडीएनं ज्या दोन पक्षांना जवळ केलेलं आहे त्या दोन शिवसेनेतला एक गट एकनाथ शिंदेचा खूप मोठा गट त्यांच्याबरोबर आहे आणि अजित पवारांबरोबरचा गट त्यांच्याबरोबर आहे.
अगदी हम्म
ही ॲडिशन एनडीएच्या फेवरमध्ये गेलेली नाही, ही भाजपच्या फेवरमध्ये गेली आहे.
अगदी
भाजप पक्ष म्हणून स्वतः वाढलाय, त्यामुळं कदाचित आपण जे आता बोलतो आहे आज ते मतदानापर्यंत ज्यावेळी भाजपचा सगळा वोटर जमिनीवर उतरून मतदान करेल त्यावेळी त्याची परिस्थिती ही पूर्ण निकालातली वेगळी असू शकते.
हम्म हम्म हम्म
पण आज जे दिसतं आहे की व वरकरणी जे महाराष्ट्रात जे दिसतं आहे, खतखत दिसते ती हे सगळी फाटाफूट भाजपच्या फेवरमध्ये एनडीए म्हणून गेलेली अजिबात नाहीये. त्यामुळं इथं चेहरे नवीन आले, पूर्ण चित्र बदलू शकतं. इथं राजकीय खूप राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांचे सभा होतील त्यावेळी चित्र बदलू शकतं.
हम्म हम्म अगदी
आत्ता या क्षणी असं आहे की in fa it is not in favour of N D A but it is in favour of M V A, कारण सहानुभूती एम व्ही एच्या बाजूने आहे. एम व्ही ए फार अग्रेसिव्हली प्रश्न मांडते आणि एम व्ही ए रस्त्यावर उतरून कार्यक्रम घेते असं अजिबात नाही आहे. पण एम व्ही एच्याच बाजूने एक सहानुभूती आहे. ती सहानुभूती शरद पवारांभोवतीची मोठी सहानुभूती आहे, उद्धव ठाकरेंच्या भोवतीची आहे आणि काँग्रेसचा स्वतःचा मोठा वोटर बेस महाराष्ट्रात सगळीकडे आहे. तो वोटर बेस ह्या तिघांची बेरीज केली, वंचितचं एक गेल्या पाच वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःचं स्थान बघितलं तर त्यामुळं आत्ताची ही परिस्थिती दिसते आहे जी कदाचित पुढच्या तीन चार आठवड्यांमध्ये बदलायला सुरुवात होऊ शकते.
हम्म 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 अगदी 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 अजित चव्हाणजी, आपल्याकडे वेळ कमी आहे त्यामुळं मी हा कार्यक्रम थांबवतोय आणि या सगळ्यामध्ये आपण बघितलं भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण आपल्यासोबत होते, त्याचबरोबर राहुल गडपाले सर आपल्यासोबत होते, शीतल पवार आणि सम्राट फडणीस सर सुद्धा आपल्यासोबत होते. या सगळ्यामध्ये जो सकाळ माध्यम समूहानं महासर्वे केलेला आहे कल महाराष्ट्राचा, यावर आपण चर्चा केली. तुम्हा सगळ्यांचे मान्यवरांचे धन्यवाद. मात्र या सर्वेचे निष्कर्ष काय आहेत त्यावर जाता आता नजर टाकूया. पक्ष म्हणून भाजपला क्रमांक एक ची पसंती मिळाली आहे, पण सर्व मतदारसंघामध्ये जिंकण्यासाठी आवश्यक मतं मिळवण्यास मिळवण्याचं आव्हान भाजपच्या मित्रपक्षांची ताकद मर्यादित होते. परिणामी महाराष्ट्रामध्ये एनडीए समोर महाविकास आघाडीचं आव्हान कायम आहे. अनेक ठिकाणी मतदारसंघाच्या सध्याच्या खासदारांच्या कामगिरीबद्दल पुरेसे समाधानी नसल्याचं सुद्धा सांगतायत. पहिल्यांदा निवडून आलेल्या आणि तरुण खासदारांना अजून एक संधी द्यावी असंही नोंदवतायत.
केंद्र सरकारपेक्षा राज्य सरकारच्या कारभारावर अधिक नाराजी दिसतीये.